अस्क पब्लिक स्कूल, समर्थ नगर, धनेगावच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवा सोहळा आज दिनांक 2 फेब्रुवारी रोजी स्वयंवर मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांनी केले. यावेळी विशेष मार्गदर्शन म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमाकांत चिंचोळकर होते. तर या जन्मोत्सव सोहळ्याचे अध्यक्ष जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे हे होते. माननीय विनय पाटील गिरडे, गंगाधर पाटील शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. आस्क पब्लिक स्कूलच्या वतीने आयोजित या सोहळ्यात शाळेतील विद्यार्थिनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील गायनाच्या माध्यमातून विशेष सादरीकरण केले. या चिमुकल्या लहान लहान मुलांनीही सहभाग नोंदवला होता. अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या जन्मोत्सव सोहळ्याचे सूत्रसंचालन ज्योती कोंडलवार, प्रीती नळबलवार यांनी केले. आभार अनुष्का कोत्तावार यांनी केले. यावेळी शाळेतील सर्व सहशिक्षक यांनी या सोहळ्यासाठी विशेष मेहनत घेतली. सहशिक्षिका देवाशिला वाघमारे, आरती गजभारे, पद्मा सूर्यवंशी, अनुराधा जाधव, वैष्णवी आढाव, फरीन शेख, मयुरी पोंगलवाड, शेख हिना, शेख रफत, अस्मिता हातवणे, कल्पना सोनकांबळे, ज्योती जाधव, बालाजी कोत्तावार, श्रीकांत कोत्तावार, संतोष कोत्तावार इत्यादी उपस्थित होते.
तलवार ही आमच्या फिरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मर्दाशी सरबत लावून शान, तुफान विमान राज करू. जीव शिवबाच्या पायावरी.
सवारी शिवाजी चौकामध्ये, चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये, चौकामध्ये.
छत्रपती महाराजांचा. लावून चला, चला.
पाणी गे अंबा, पाणी कशाला नानी लाले रे नानी लाले, पाणी कशाला नानी लाले गे नानी लाले. नवमुख्याची नाकामध्ये गे अंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये चौकामध्ये चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. नानीला कोण्या गौऱ्यानं बांधिला गे बांधिला, कोण्या गौऱ्यानं बांधिला गे बांधिला. सवारी शिवाजी चौकामध्ये चौकामध्ये चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये चौकामध्ये, शिवाजी चौकामध्ये, शिवाजी चौकामध्ये.
पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. लाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजूस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजूस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतराग लवकर दृष्ट.